आपण पाहत आहात EduNews महाराष्ट्र, शाळा शिक्षण आणि यशाचे बातमी. सिन्नर तालुक्यातील मविप्रच्या जनता विद्यालय सोनांबे येथे विद्यार्थ्यांसाठी बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले. शाळेतील वर्गांमधून देशाचे भावी नागरिक घडत असतात. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा सदुपयोग व्हावा व प्रत्येक विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी बालसंस्कार वर्ग उपयुक्त ठरतील असे प्रतिपादन मुख्याध्यापक प्रभाकर फटांगळे यांनी कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी केले. यावेळी विद्यालयाचे पर्यवेक्षक दिगंबर जाधव, ज्येष्ठ शिक्षक पंडित चिने, दीपक पगारे, ज्योती पाटील, भारती ताकतोडे, किरण पवार, नवनाथ माळी मंचावर उपस्थित होते. तालुका संचालक कृष्णाजी भगत यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक दोन जून ते चौदा जूनपर्यंत चालणाऱ्या या वर्गात सूर्यनमस्कार, इंग्रजी संभाषण, श्लोक पाठांतर, अक्षर वळणदार बनूया, कथाकथन, वाचू आनंदे मैत्री गणिताशी, अभ्यास कसा करावा, तंत्र व मंत्र, कवायत, मराठी वाचन, ओळख प्रयोगशाळेची आदी विषयांचे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. पर्यवेक्षक दिगंबर जाधव, सांस्कृतिक समिती प्रमुख दीपक भालेराव, योगिता शिंदे आदींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर रुपावली काळे, मिलिंद पाटील, वर्षा सोनवणे, सुहास जुनडे, भाऊसाहेब दहिफळे, रोहिणी पवार, संवेदिता जाधव, जालंधर कांडेकर, स्मिता पवार, निवृत्ती साबळे, भाऊसाहेब तांबे, राजेंद्र पालवे, राम शेळके, पालक श्याम कळोंगे आदी यावेळी उपस्थित होते.